राज्यामध्ये भीषण दुष्काळी परिस्थिती आहे आणि दुष्काळी भागातील आपण चारा छावण्या पाहिल्या असतील, पाण्यासाठी वणवण फिरणारी तिथली माणसं पाहिली असतील, पण येथीलच ही माणसं आज शहरामध्ये मार्केटिंग करण्यासाठी आलेली आहेत. हृदयानं प्रेमळ असणाऱ्या ह्या Mandeshi माणसाच्या उत्पादनाचा महोत्सव अर्थातच Mandeshi मार्केटिंग महोत्सव इथं भरलेला आहे. आणि या महोत्सवामध्ये नेमकं काय काय आहे आणि काय काय आपल्याला खरेदी करता येत आहे, चला आपण ते
आतापर्यंत लोकांनी माणदेशीचं दुष्काळाची चर्चा खूप केलेली आहे. माणदेशातली पाण्याची परिस्थिती खूप भीषण आहे. तर हे सगळं बघ आम्ही आधीच ह्याच्यासाठी गेल्या वर्षापासून माणदेशात काय पॉझिटिव्ह गोष्टी पण आहेत आणि ते काय काय आहे. Mandeshi माणसं जेन बनवतात, गोंगडी बनवतात, Mandeshi माणसं ज्वारी पिकवतात, बाजरी पिकवतात, Mandeshi माणसं जे चांगले अगदी उत्कृष्ट मडके रांजून हे बघ हे बनवतात. म्हणून Mandeshi फाउंडेशननी ठरवलं आणि गेल्या एक वर्षापासून आम्ही Mandeshi मार्केटिंग महोत्सव करतोय.
त्याचा रिस्पॉन्स बी चांगल्या प्रकारे सातारकर देत आहेत. ॲक्च्युली आपला दिल्लीला बी स्टॉल जातो Mandeshi फाउंडेशनचा आणि तिथं आपण त्याच्यासाठी बी आपण जैन बनवलं, पण इथंच आपल्याला जास्त म खप चांगला इथं मिळाला.
नव्वद स्टॉल आहेत ह्या Mandeshi मार्केटिंग महोत्सवमध्ये आणि त्याच्यात सा गेल्या वर्षी आमची एक कोटीपर्यंत उलाढाल झाली आहे. मला अंदाज आहे यावर्षी दोन कोटीवर उलाढाल होईलच नाही.
दुष्काळी भागातील जनतेला सहकार्याचा हात नागरी वस्तीमध्ये राहणाऱ्या नागरिकांनी चांगल्या प्रकारे दिलेला आहे. येथील Mandeshi मार्केटिंग महोत्सवमध्ये सुमारे दोन कोटी रुपयाची उलाढाल झालेली आहे. कॅमेरामॅन योगेश हिरवेसह Shashikant Kore, Bharat for India, Satara.